नमस्कार, lokvruttaमध्ये आपलं स्वागत. शिवेंद्रराजेंना एवढं दीड लाखांचं लीड कसं मिळालं? पाहूयात lokvruttaचा ग्राउंड रिपोर्ट. महायुती आणि महाविकास आघाडीच्या राजकारणात जिल्ह्यात उद्धव सेनेच्या वाट्याला एकतरी जागा मिळेल का याची शंका होती. परंतु सातारा विधानसभेची जागा अचानकपणे राष्ट्रवादीने उद्धव सेनेसाठी सोडली. अशावेळी पक्षासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देण्याऐवजी उद्धव सेनेनं आयात उमेदवाराला संधी देऊन शिवेंद्रराजेंसाठी ही लढत पूर्णपणे एकतर्फी केली. त्यामुळे साताऱ्यात केवळ शिवेंद्रराजे यांच्या मताधिक्याची चर्चा होती. लढत एकतर्फी असूनही शिवेंद्रसिंहराजे यांनी पूर्ण ताकदीनं प्रचार करून राज्यात 2 क्रमांकाचं मताधिक्य मिळवलं. सातारा मतदारसंघात उदयनराजे भोसले हे 2009 मध्ये खासदार झाल्यापासून शिवेंद्रराजे भोसले यांना कुणी स्पर्धकच उरला नव्हता. त्यातच हे दोन बंधू एकत्र आल्यामुळं त्यांची ताकद आणखी वाढली. त्यांच्यासमोर राष्ट्रवादीच्या दीपक पवार यांनी उभं ठाकण्याचा प्रयत्न केला. 2014 आणि 2019 मध्ये त्यांनी चांगली लढतही दिली. परंतु 2024च्या निवडणुकीत सातारची ही जागा शरद पवार यांनी उद्धव सेनेसाठी सोडली. या ठिकाणी शरद पवार यांच्याकडून अजित पवार यांच्याकडं आणि त्यांच्याकडून उद्धव सेनेत दाखल झालेले अमित कदम यांना ही उमेदवारी मिळाली. एका बाजूला तगडा उमेदवार असताना समोर नवखा उमेदवार अशी एकतर्फी लढत निश्चित झाली. सातारा शहर, परळी खोरं, जावळी तालुका अशा मोठ्या मतदारसंघात शिवेंद्रराजे भोसले यांनी आपली पाळंमुळं घट्ट रुजवली आहेत. साखर कारखाना, बाजार समिती, जिल्ह्यातील सोसायट्या, जिल्हा बँक, शिक्षण संस्था अशा माध्यमातून त्यांच्या कार्यकर्त्यांची फळी मजबूत आहे. त्या तुलनेत अमित कदम यांच्या कार्यकर्त्यांची वानवा, ऐनवेळी मिळालेली उमेदवारी, गावागावात संपर्काचा अभाव या गोष्टी पाहता ही लढत तुल्यबळ नव्हतीच. शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी एका हाती जिंकताना विक्रमी मताधिक्य घेतलं. पाहत रहा lokvrutta.